पैठण तालुक्यातील बिडकीन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील असलेल्या शेकटा येथील शेततळ्यात अंघोळीसाठी गेलेल्या दोन अल्पवयीन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना 9/3/2025 रविवार रोजी दुपारी घडली. प्रणव दीपक दाभाडे वय 12, प्रसाद दत्तात्रय दाभाडे वय 10 वर्ष असं मयत पाल्यांची नावे आहेत. या मुलांना अग्निशमन दलाच्या जवानांनी व गावकऱ्यांच्या मदतीनं आणि बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या पथकानं पाण्याबाहेर काढून पंचनामा केलाय. याबाबत माहिती अशी की तालुक्यातील शेकटा येथील रविवार रोजी दुपारी आपल्या मित्रासोबत प्रणव दीपक दाभाडे व प्रसाद दत्तात्रय दाभाडे हे दोन मुलं शेततळ्यातील पाण्यात आंघोळीसाठी गेले असता यावेळी सदरील दोन्ही मुलांना पाण्याचा अंदाज न आल्याने या मुलांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांना मिळताच तात्काळ अग्निशमन दलाचे जवान व पोलीस पथक आणि गावकऱ्यांच्या मदतीनं मुलांचं प्रेत पाण्याबाहेर काढून पंचनामा करून सदरील मुलांचे मृतदेह बिडकीन येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदन करून या दोन्ही मुलांचं प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. सदरील घटनेची आकस्मिक मृत्यूची नोंद करून पुढील तपास बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बिडकीन पोलीस करत आहेत. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.